आपल्या आदि आदिवासी हिरडा प्रकल्प आहे, त्याच्यावर खूप राजकारण झाले. मला त्याला वेगळं तोंड फोडायचं नाही किंवा विषय डायव्हर्ट करायचा नाही. आपली बाजार समिती ही शेतकऱ्यांसाठी आहे. हिरडा प्रकल्प हा कुणासाठी आहे साहेब? शेतकऱ्यांचाच आहे. माझं म्हणणं असं आहे, तुम्ही प्रक्रिया उद्योग, प्रक्रिया उद्योग, प्रक्रिया उद्योग सारखं चालले. हा काय हो हिरडा प्रकल्प? प्रक्रिया उद्योगच आहे ना. त्यांच्याकडे पैसे नाही म्हणूनच रखडला आहे ना. तुमच्याकडे पैसे आहेत ना बाजार समितीचे. माझं म्हणणं असं आहे, थोडे पैसे टाका, आमच्या आदिवासींचं कल्याण होईल. तो प्रोजेक्ट तुमच्याकडे घ्या बाजार समितीकडं, किंवा नोडल एजन्सी म्हणून काम करा, त्यांना मार्गदर्शन करा. एवढे पैसे आहेत ना, आमच्या आदिवासी बांधवांचं कल्याण होईल. का तुम्ही तो विचार तुमच्या डोक्यात येत नाही? पासष्ट कोटी रुपये इतकी तर गरज पण नाही का? आदिवासी हा घटक काय शेतकरी नाही का?
त्यांना बिचाऱ्यांना उपोषण करायला लाव लावेपर्यंत थांबेपर्यंत आपणच निर्णय घेऊन तो विषय मार्गी लावायला पाहिजे.
अडचण काय? का होत नाही? तुमच्या जबाबदारी आहे,
आणि बाजार समितीची जबाबदारी पण आहे.
जबाबदारी आहे.
शेतमालच आहे ना तो. आमचं म्हणणं हे, पासष्ट कोटी पाच दहा कोटी रुपये खर्च करा, आमच्या आदिवासी बांधवांचं कल्याण होऊन जाईल, तो प्रोजेक्ट चालू होईल. उद्या त्याच्यातूनही त्याच्यातूनही दोन रुपये मिळतील.
सर्वांचंच कल्याण होईल.
आज सर्वांचं म्हणजे आदिवासी विभागातच आदिवासी विभागातच हिरड्याचं उत्पादन आहे, त्याला करा ना, तो प्रोजेक्ट हातात घ्या.
स्पेसिफिक.
कुठं भीक मागत बसायचं सरकारकडं? मी मी सरकारात आलो का मी काहीतरी गाजर दाखवायचं, हे सरकारात आले का यांनी गाजर दाखवायचं, हेच चालले ना आजपर्यंत. आपल्याकडे जर पैसा आहे तर वापरा तो पैसा, आपल्या जनतेच्या कल्याणासाठी उपयोग होईल. ह्या गोष्टी का सुचत नाहीत तुम्हाला?